एकीकडे पर्यावरण वाचवा देश वाचवा असा नारा दिला जातोय, मात्र खरंच पर्यावरण वाचवलं जातंय का हा मोठा प्रश्न आहे. मी आता नाशिकच्या कॅनडा कॉर्नर परिसरामध्ये उभा आहे आणि आपण या ठिकाणी बघू शकता की कॅनडा कॉर्नर परिसरामध्ये ही जी समोरची बिझनेस स्क्वेअर बिल्डिंग आहे, या बिल्डिंगच्या अगदी खाली रस्त्याच्या कडेला हे चिंचेचं भलं मोठं झाड होतं. इथले स्थानिक सांगतात की 150-200 वर्षांचं हे झाड होतं, मात्र हे जे झाड आहे ते निम्म्या रात्री म्हणजे रात्री 2 वाजता कोणीतरी त्याची कत्तल केलेली आहे, ते झाड कापलेलं आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की किती मोठा बुंदा ह्या झाडाचा आहे. खरं तर पर्यावरणप्रेमी सतत आवाज उठवत असतात, मात्र जर अशा घटना होत असतील तर याला जबाबदार कोण? खरं तर निम्म्या रात्री ह्या झाडाची कत्तल केलेली आहे. इतर जे अनेक जे स्थानिक आहेत ते सांगतायत की रात्री कोणीतरी येऊन हे झाड कत्तल केलेलं आहे. बरं, विशेष म्हणजे हे काही शहराच्या बाहेर नाही आहे, शहराच्या अगदी मध्यवर्ती परिसरामध्ये म्हणजे हा कॅनडा कॉर्नर परिसर आहे आणि याच कॅनडा कॉर्नर परिसरामध्ये हे झाड होतं. रस्त्याच्या कडेला झाड होतं, रस्त्यामध्ये देखील हे झाड नव्हतं, मात्र याची कोणत्याही प्रकारची परवानगी घेण्यात आलेली नाही आहे आणि हे झाड जे आहे ते तोडलेलं आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊयात त्यांचं नेमकं मत काय आहे यावर. ताई, काय सांगाल, तुम्ही या ठिकाणी राहतात, नेमकं हे झाड कधी तोडलंय?
हे रात्री मध्यरात्री 2 वाजता तोडलं सर यांनी. आणि हे 200 वर्षापूर्वीचं झाड आहे. ते वारंवार येऊन आम्हाला सांगायचे का टपरी पण काढा, आम्हाला हे झाड तोडायचं, झाड तोडायचं.
का नेमकं तोडायचं होतं, मग याची काही परवानगी घेतलेली आहे?
मला वाटतं हे झाड, हे जे बिझनेस स्क्वेअरवाले आहे ना, यांना प्रॉब्लेम येत होता त्या झाडामुळे, म्हणून यांनी एवढं झाड तोडून टाकलं. आणि ह्या झाडामुळे खरंच सगळ्यांना सावली भेटायची. किती लोक नाही, कोणतीच नाही.
पण याची कोणत्याही प्रकारची परवानगी घेण्यात आलेली नाही.
आम्ही स्वतः ते 2-4 वेळेस दिवसा तोडायला आले तर आम्ही त्यांना मना केलं, त्यांनी काही आमचं ऐकलं नाही, तेव्हा ते गपचूप निघून गेले. पण आता त्यांनी या मध्यरात्री काय कांड केलं मला माहित नाही. रात्री 1:30-2चं काम झालेलं आहे, 1:30-2 वाजता तोडलेलं आहे.
1:30-2 वाजता तोडलेलं आहे. तुमची नेमकी मागणी काय आहे आता? एक तर खरं तर आपण बघतोय की उष्णता सर्वत्र वाढतीये, झाडांचं महत्त्व आपल्याला समजून येत आहे.
माझी असं आहे का? येस येस हो
अनेक जे विशेष म्हणजे हे जे झाड आहे अनेकांना सावलीचा सहारा देत होतं, कारण ज्यावेळेस इथं अनेक जे प्रवासी असतात ते उभे राहतात या झाडाखाली, सावली असायची, मात्र हे झाड जे आहे ते आता तोडलेलं आहे.
सारं
नेमकी तुमची मागणी काय आहे?
माझी मागणी आहे का ही राष्ट्रीय संपत्ती आहे, याला कोणी हात लावायचं गरज नव्हती, कारण हे करोनामध्ये या झाडांनीच आपल्याला ऑक्सिजन देऊन देऊन वाचवलं. आज जे काय आपण ह्याच्यामुळेच आहे. आपण लहान लेकरांच्या हातात पाट्या देतो आणि त्यांना सांगतो झाडं लावा, वृक्ष लावा. आपण एवढा प्रचार करतो आणि एवढं मोठं झाड तोडून टाकतो म्हणजे याला अर्थ नाही ना. आपण शाळेच्या लेकरांना झाडं लावा शिकवतो आणि इथं मोठे मोठे झाड तोडतो, याला अर्थ नाही राहत ना. या झाडामुळे काहीच प्रॉब्लेम नव्हता ॲक्च्युअलमध्ये, आणि सगळ्यांना इथं सावली भेटायची.
काय काय
इकडे परमिशन पण नव्हती त्यांना झाड तोडायचं, त्यांच्याकडे परमिशन वगैरे काहीच नव्हतं.
आणि विशेष म्हणजे कडेला झाड आहे ना, या झाडाचं काही मध्ये रस्ता.
हां, आणि हां, मग तेच त्यांनी मध्ये पण येऊन केलं होतं. त्यांना पहिले मी म्हटलं की तुम्ही मला परमिशन दाखवा की तुम्हाला परमिशन दिलेली करून तोडायला. तर ते म्हणे की नाही करू, म्हणजे ते एकमेकांची तोंड बघायला लागले. तर म्हटलं पहिले तुम्ही परमिशन द्या, तर म्हणे ऑनलाईन आहे. तर म्हटलं ऑनलाईन प्रोसेस दाखवा. मग त्यांच्याकडे ते पण नव्हतं, मग ते चालले गेले. मग त्यांनी थोडं थोडं नॉर्मल झाड तोडलं. मग आता त्यांनी मध्यरात्री येऊन डिरेक्टली पूर्णच तोडून दिलं आणि त्यांच्याकडे परमिशन पण नाही आहे.
तुमची मागणी काय आहे? या संदर्भात गुन्हा दाखल झाला पाहिजे.
माझी मागणी आहे का याच्यावर गुन्हा दाखल होणारच पाहिजे, कारण हे असं एक बार हे झाड तोडलं मग नंतर ते दुसरं, असं वारंवार त्यांची हिंमत वाढणार आणि आम्हाला नाही पाहिजे त्यांनी.
मी म्हणजे परमिशनच नाही आहे तर मग काय हेच नाही आहे ना.
हां.
आपण बघतोय की इथल्या स्थानिकांचं मत आहे की हे झाड तोडण्यासाठी कोणतीही प्रकारची परमिशन घेण्यात आलेली नाही आहे. मध्यरात्री हे झाड तोडलेलं आहे, त्यामुळे जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. कॅमेरा पर्सन शुभम जाधव सह मी Vitthal Bhadmuke, News 24 Maharashtra live, Nashik.